नमस्कार. जनसंवाद यात्रेचा आजचा 14वा दिवस आहे. आबाळवाडी पारनेरच्या हद्दीपर्यंत जे akole विधानसभा मतदारसंघाचं शेवटचं टोक आहे, तर इकडं बितांगा म्हणजे बितंगडाच्या पायथ्याला असलेलं हे गाव, त्या बितांगाला जे इंग्रज कालात हे नकाशावरच कुठं सापडत नव्हतं, हे नंतर महसुली गाव सापडवलं आणि आज ह्या गावामध्ये मी पोचतोय. खरं तर सकाळी सकाळी या सगळ्या माझ्या मायबाप जनतेशी संवाद साधून खूप आनंद झाला. त्यांच्या खरं तर समस्या खूप आहेत. मग तो कॅनलचं काम आहे, झालंय ते निकृष्ट झालंय, दरवर्षी रस्ता खचतो आणि जीवन मरणाचा प्रश्न तयार होतो. सगळा तिथला त्यांचा प्रवास किंवा संपर्क तुटून जातो. तर तो कॅनल कॉन्क्रीटमध्ये करणं भविष्यात जरुरीचं आहे. ते कामही माझ्याकडनं होईल. बितंगडाच्या पायथ्यापर्यंत रस्ते न्यायचे, पिण्याच्या पाण्याची समस्या ती जलजीवन मिशनच्या माध्यमातून सुटते. म्हणजे अशा असंख्य. आणि शाळा मात्र इथली खूप सुंदर आहे. मला सांगायला आनंदही आहे की एवढं दुर्गम गाव आहे, पण हे गावची शाळा खूप सुंदर आहे. आणि इतकं दुर्गम गाव असूनही या गावामध्ये MD doctor ह्या तालुक्यातला पहिला पेडेकर डॉक्टर, त्याच्यानंतर एक इंजिनियर, एक म्हणजे MSCBमध्ये अधिकारी होते आणि एक मुंबईला वकील जज म्हणून काम करताय. म्हणजे एवढं सगळं खरं तर या लोकांना मानावं तितकं थोडं आहे की यांनी शिक्षणाची कास धरली म्हणून या गावाची थोडीफार प्रगती झाली. नाहीतर आज पहा सगळीकडे धुकं आहे. हे सगळी माझी मायबाप जनता इथं उभी आहे. हा आमचा पिल्लू 5 किलोमीटर रोज चालून शाळेला जातोय. तर असं सगळं आहे. पण हे सगळी आव्हानं खरं तर ह्या मायबाप जनतेनं कायमच स्वीकारलीत आणि याच्यावर मात करत हे जीवन जगताय. माझ्यासारख्या पामराचं काम काय, ते यांच्या सेवेत थोडंफार काही करता आलं तर तो माझा प्रयत्न राहील. नक्की शाळा, पाणी, आरोग्य, रस्ते याच्यावरती माझ्याकडनं काम होईल. धन्यवाद.
चौथी. शाळेचे नाव जिल्हा परिषद प्राथमिक शाळा बिताका, तालुका akole, जिल्हा अहमदनगर. अध्यक्ष महाशय, पूज्य गुरुजन वर्ग आणि इथे जमलेल्या माझ्या छोट्या बालमित्रांनो, आज भारताच्या स्वातंत्र्य दिनानिमित्त मी जे दोन शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावे ही माझी नम्र विनंती. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तान हमारा हमारा याप्रमाणे आपला भारत देश खूप श्रीमंत होता. म्हटले जायचे की लोक पाठीला सोने बांधून फिरत होते. देशातून सोन्याचा धूर निघत होता. तेव्हा इंग्रज लोक व्यापारासाठी आले व राज्यकर्ते बनले. आपल्या देशाची संपत्तीची लूट केली. लोकांवर खूप अन्याय अत्याचार केले. त्यातून सोडवण्याचे काम भगतसिंग, राजगुरू, सुखदेव, सुभाषचंद्र बोस, गांधीजी या क्रांतिकारांनी केले व देशाला स्वातंत्र्य मिळवून दिले. या क्रांतिकारांना माझे कोटी कोटी प्रणाम. जय हिंद, जय भारत.
National events. Independence Day every year on 15th August. It is a day when we got freedom fighters of India. Struggled by the great freedom fighters. Some of the great freedom fighters of India are Netaji Subhash Chandra Bose, Jawaharlal Nehru, Mahatma Gandhiji, Bal Gangadhar Tilak, Bhagat Singh, who struggled. India is my country. India is our mother, country of
आला रे आला, मान्सून सेल आला. आता कोणत्याही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांपर्यंत बचत. सेल महाबचत महोत्सव Shri Swami Samarth cloth and matching centre मध्ये सुरू. जेंट्स टी शर्ट रुपये 99 पासून पुढे, परकर रुपये 55 पासून पुढे, ब्लँकेट रुपये 89 पासून पुढे, डॉलर लेगिन 260 रुपये फक्त, रेमंड सुटिंग 50% सूट. तसेच मेन्स फॉर्मल पॅन्ट दोन खरेदी करा आणि मिळवा एक पॅन्ट मोफत. मेन्स फॉर्मल शर्ट एक खरेदी करा आणि मिळवा एक शर्ट मोफत. झील रेनवेअर 20% सूट, जॉकी इनरवेअर 15% सूट. तसंच इतरही खरेदीवर 20 ते 50 टक्क्यांची भव्य सूट. ही ऑफर मर्यादित कालावधीसाठी सुरू. अजून बरेच काही. या, पहा, खात्री करा आणि खरेदीचा मनमुराद आनंद घ्या. आमचा पत्ता: Shri Swami Samarth cloth and matching centre, शाखा नंबर 1, अगस्ती कॉम्प्लेक्स, दुसरा मजला, बाजारतळ, akole. शाखा नंबर 2, होलसेल साडी विभाग, भिंगारे गोडाऊन शेजारी, कचेरी रोड परिसर, akole. संपर्क 7588513133.